बदलापूरमध्ये झालेला अत्याचार आहे, अन्याय दाबण्यासाठी सरकार स्वतः प्रयत्नशील आहे का? नेमका काय आहे प्रकार? का आम्ही अशावर आरोप लावत आहोत? त्यातील प्रमुख कारण म्हणजे मुख्यमंत्र्यांकडून, स्वतः मुख्यमंत्र्यांकडून असा आरोप लावण्यात आला आहे की जे बदलापूरमध्ये आंदोलन झालं होतं तिथे स्थानिक नागरिक अगदी बोटावर मोजण्या इतके नागरिक होते, बाहेरील नागरिक जास्त आले होते. मुख्यमंत्री साहेब, आपण सत्य बोललात. बदलापुरामध्ये एखाद्या चिमुरडीवर जर अत्याचार झाला तर ते बदलापूर आमच्या महाराष्ट्रामध्ये येतं, त्यामुळे महाराष्ट्रातील नागरिक तिच्यासाठी व तिच्यावर होणाऱ्या अन्यायासाठी धावून गेले, तर यात आपल्याला भीती वाटण्याचं कारण काय? आपण संपूर्ण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचे नागरिक जर तिथे जमा झाले तर आपल्याला घाबरण्याचं कारण काय? उलट आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की एखाद्या ठिकाणी अन्याय झाला तर महाराष्ट्राचे नागरिक किती जागरूक आहेत. ते होण्यापेक्षा ज्या आंदोलकांनी यामध्ये सहभाग घेतला होता, निष्पाप आंदोलन, रेल्वेने आपल्या कामासाठी आपले जात होते, मात्र हे आंदोलनामध्ये त्यांनी सहभाग देऊन आपला निषेध व्यक्त केला, त्यांच्यावर आपण तब्बल प्रचंड गंभीर गुन्हे नोंदवून त्यांना 14 दिवसांची पोलीस कोठडी दिली. त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये जामीन मिळू नये यासाठी आपल्या पोलिसांनी अत्यंत गंभीर गुन्हे त्यांच्यावर नोंदवले आहेत. त्यामुळे आपण आंदोलकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहेत हे सांगण्यास कोणताही पुरावाची गरज नाही, कारण ज्या बालिकेवर अन्याय झाला होता त्या महिलेने पोलीस स्टेशनमध्ये तब्बल 12 तास बसली होती तरी तिचा गुन्हा आपले पोलीस नोंदवून घेत नव्हते आणि या निष्पाप आंदोलकांवर गुन्हे नोंदवताना पोलिसांचे हात थरथरले नाही का, हा प्रश्न खरा तर तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे होता. मात्र त्या निष्पाप 24 नागरिकांवर गंभीर गुन्हे नोंदले आहेत आणि त्यांना कधी जामीन मिळू नये यासाठी आपण प्रयत्न करत आहात. हे महाराष्ट्राच्या आणि छत्रपतींच्या राज्यातील मुख्यमंत्र्याला हे शोभणारं आहे का? त्यामुळे आपल्याला लाडकी बहीण योजना फेल होण्यासाठी विरोधक प्रयत्न करत आहेत ही कल्पना आपल्या डोक्यात आली. मात्र आपल्या लाडक्या बहीण भाच्यांवर जर बलात्कार होतील तर या महाराष्ट्रातल्या बहिणी आपले लाचारवाणी पैसे घेऊन शांत बसणार आहेत का? त्यांची मुलं जर सुरक्षित नसतील तर आपल्या पैशांना चाटायचं का? अशा भयानक प्रतिक्रिया तिथे जमलेल्या महिलेने दिल्या आणि प्रत्येक महिलेला वाटलं. त्यामुळे आपल्याला सुद्धा हे वाटलं पाहिजे, आपल्या मनात ही कल्पना तरी कशी आली की आपली योजना फेल करण्यासाठी हा विरोधकांचा डाव होता का, विरोधकांनी आपल्या त्या चिमुरडीवर बलात्कार करण्यासाठी तो मुलगा पाठवला होता? या प्रश्नांचं उत्तर आपल्याकडून मिळालं पाहिजे. त्यामुळे ज्या पद्धतीने हे राजकारण चाललंय, तर आपलाच पदाधिकारी बदलापूरच्या एका महिला पत्रकाराला तिला अश्लील भाषा शिव्या देतो, या बातम्या प्रदर्शित करण्यासाठी तिच्यावर दबाव टाकत होता व का तुझ्यावर बलात्कार केला का अशी भाषा ते वापरत होते. हे आपले जर पदाधिकारी असतील तर यांना आपण त्वरित निलंबित करायला पाहिजे होतं आणि त्यांच्यावर सुद्धा गुन्हा नोंदवण्यासाठी अक्षरशः अनेक राजकीय पक्षांना तिथे आंदोलन करावं लागलं 10-10 तास, त्यानंतर त्यावर गुन्हा नोंदवला. मात्र या निष्पाप नागरिकांवर, निष्पाप आंदोलकांवर गुन्हा नोंदवताना आपले गृहमंत्री व आपल्या पोलिसांना थोडीही या नागरिकांची काळजी वाटली नाही का? याचं उत्तर आता आपण समाजाला दिलं पाहिजे.